जया जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासनामात्केला जया च मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन साधन चतुष्टय सव्वीस जुलै कोणतीही इमारत बांधित असताना अगोदर तिचा पाया जसा घालावा लागतो त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा पाया घालावा लागतो शास्त्राने चार प्रकारचे साधन सांगितले आहे प्रथम नित्य अनित्य वस्तू विवेक करावा अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावे आणि नित्य जो भगवंत त्याच्याकडे लक्ष द्यावे नंतर या जगातल्या किंवा स्वर्गातल्या भोगाची वासना नाहीशी करावी हे दुसरे साधन होय आपले मन बाह्य विषयांकडे धाव घेते तिथून त्याला खेचून ना आणावे आणि भगवंताकडे लावावे आपण चूक केली नसतानाही कोणी जाच केला तरी शांतपणे सहन करावे गुरुच्या सांगण्यावर विश्वास ठेवावा हर्ष विषाद न मानता संतोषाने राहावे हे तिसरे साधन होय शेवटी भगवंताच्या भेटीची खरी तळमळ लागावी ही सर्व साधन सामग्री असेल तरच साधकाला ब्रह्मदर्शन घडेल ब्रह्मदर्शन होण्यासाठी कडकडीत वैराग्य असावे लागते पैशाचा लोभ पूर्णपणे गेला पाहिजे मनामधली काम वासना पूर्णपणे गेली पाहिजे मोहाला बळी पडता कामा नये नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नव्हे प्रपंच करतातच मनुष्याने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे तरच प्रपंचातल्या कष्टांचे सार्थक होते सध्याच्या परिस्थितीमध्ये उपासना करायला नामासारखा सोपा उपाय नाही खरोखर भगवंताच्या नामामध्ये फार मोठे सामर्थ्य साठविलेले आहे त्याचे नाव घेऊन जो जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत भगवंताच्या अनुसंधानाला खरे महत्व आहे रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुख दुःख भोगावे लागते पण हे आपल्याला सर्वांच्या शेवटी आठवते म्हणून सुख दुःख बाधते म्हणून आपण रामाची इच्छा लक्षात यासाठी त्याच्या नामाची गरज आहे अशी असते की आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताट पुढे वाढून ठेवलेले असते म्हणून एका डोळ्यात सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो एवढे माझे सांगणे शेवट पर्यंत विसरू नका अति प्रेमाने नाम घ्यावे नामा तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे बाधणार नाही अतिप्रेमाने नाम घ्यावे नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे बाधणार नाहीत समाधी पाहता समाधान होते तनु कष्टवी त्यास आनंद देते मनी भाविता कामना पूर्ण होती नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति नामस्मरे निरन्तर ते जाणा वे पुण्यशरीर महादोषाञ्चे गिरिवर रामनामे सद्गुरुनाथ महाराज की जय श्री ब्रह्मांडनायक सच्चिदानन्द सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ